राष्ट्रीय साहित्य सेवा संस्था वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय साहित्य सेवा संस्था अध्यक्ष दीपिका कटरे आणि संस्थापक हजारीलाल कटरे यांच्या वतीनं महिलांकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये गाण्यांचा कार्यक्रम, नथीचा कार्यक्रम, होम मिनिस्टर अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नेहा जोशी फाउंडेशन अध्यक्ष राहुल जोशी, पंजाबी कल्चरल असोसिएशन माजी चेअरमन अशोक अगरवाल, विश्व हिंदू परिषद गौरक्षा विभाग महाराष्ट्र राज्य सुनीता देशमुख, रेश्मा पाटील, शिवांगी शर्मा, कविता गाडेकर, पिंकी त्रिलोक चंदानी आदी सेलिब्रिटी गेस्ट उपस्थित होते.
राष्ट्रीय साहित्य सेवा संस्थेचे अध्यक्ष आता आपल्या सोबत आहे दीपिका कटरे मॅडम. आज त्यांनी हा जो महिलांसाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवलेला आहे, आपण त्यांच्याविषयी आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल मॅडम, आज तुम्ही कार्यक्रमाचं म्हणजे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, यामध्ये गाडी असतील किंवा महिलांसाठी विविध खेळ आहेत, पैठणीचा खेळ आहे, असे कार्यक्रम जे आज तुम्ही ऑर्गनाईज केले, काय सांगाल याविषयी?
आजचा जो कार्यक्रम झालेला आहे आपला, त्यामध्ये आपण जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी एक मंच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. नवीन आणि वरिष्ठ असे सगळे कलाकार इथे जमलेले आहेत आपल्या कार्यक्रमामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आपण इथे सेलिब्रिटींना सुद्धा इन्व्हाइट केलं होतं, कारण त्यांच्याही कलांना वाव मिळावा पुढे. त्यासोबतच आपण महिला ज्या असतात त्यांच्यासाठी आपण महिलांसाठी पैठणीचा खेळ, नथीचा नखरा, होम मिनिस्टर आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा असा प्रोग्राम आपण इथे घेतलेला आहे. त्याचं कारण मागे असं आहे की महिला रोज कुटुंबामध्ये बिझी असते, पण स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही. थोडासा वेळ महिलेने स्वतःसाठीही द्यावं, एक दिवस का होईना पण स्वतःसाठी त्या तिनं काढलं पाहिजे. त्यासाठी आपण हे असं सुंदरसा एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि संस्थेचा हा तिसरा वर्धापन दिवस आहे, त्याच्यामुळे खूपच सगळे उत्साहपूर्ण आहेत आणि पुढे पण आपण असेच कार्यक्रम राबवत राहू अशी माझी इच्छा आहे. आणि आपण सगळ्यांचा साथ असेल तर डेफिनेटली आपण खूप पुढे जाऊ आणि संस्था असेच कार्यक्रम ऑर्गनाईज करत असणार आहे.
तुम्ही नेहमी सामाजिक उपक्रम घेत असता, तर या सामाजिक उपक्रमातून तुम्ही महिलांना नक्की काय संदेश देऊ इच्छिता?
की महिलांनी, ज्या महिला घरी बसलेल्या असतात त्यांनी कमीत कमी थोडासा वेळ काढावा आणि स्वतःमध्ये जे काही गुण असतील, जे काही कला असेल त्यांना लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करावा. अशासाठी आपण एक छोटासा कार्यक्रम उपक्रम राबवत आहोत.
आज राष्ट्रीय साहित्य संस्था सेवा अंतर्गत दीपिका मॅम यांनी खूप छान पद्धतीने प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. त्यामध्ये खूप साऱ्या महिलांना त्यांनी इन्व्हॉल्व केलेलं आहे, काही सिंगिंग कॉम्पिटिशन ठेवलेल्या आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी त्यांनी ऑर्गनाईज केलेल्या आहेत. आणि स्पेशली हा उपक्रम महिलांसाठी त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. हा खूप अतिशय सुंदर आणि खूप उत्कृष्ट प्रकारात केलेला आहे आणि मला खूप कौतुक वाटतं त्यांचं की त्यांनी आम्हाला इतक्या छान मंचावर बोलवलं. स्पेशली की जे महिला आहेत सगळ्यांना त्यांना एक प्लॅटफॉर्म त्या देत आहेत. तर अतिशय सुंदर प्लॅटफॉर्म तो देत आहेत की बाकीपेक्षा काहीतरी वेगळं ते सगळ्यांना उत्साहित करतात, प्रोत्साहित करतात. तर मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि thank you Deepika ma'am मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल.
नमस्ते, मी कविता गाडेकर, Mrs India 2022, Mrs Maharashtra 2021 आणि आयकॉन ऑफ पुणे 2021. मी आधी मेकअप आर्टिस्ट होती. माझी जर्नी तुझ्या जीव रंगलापासून सुरू झाली. त्यानंतर मराठी मूवी बरेच केले, पांडू, नागराज मंजुळे सरांची केली प्रेम. पण आता असं फॅमिलीमुळे मला एवढा वेळ देणं शक्य होत नाही मूवीसाठी, म्हणून मग मी असे छोटे छोटे असं कार्यक्रम, आता पुण्याने हे खूप मोठं स्टेज दिलं राष्ट्रीय सेवा संस्थेकडून की महिलांसाठी असे छोटे छोटे कार्यक्रम त्यांनी आयोजित केले, होम मिनिस्टर.
नमस्कार, मी Shivangi Sharma, Graceful Indian Beauty, Mrs Pacific Queen 2023, Mrs Pacific Indian Universe 2024. Thank you so much, Deepika, for inviting me in the program. मी खूप खूप आभार आहे दीपिकाची. Thank you so much, Maharashtra राष्ट्रीय सेवा संस्था. मला आजचा प्रोग्राम खूप खूप आवडला आणि जे पण ऑर्गनायझेशन केलेलं आहे दीपिकाने किंवा सर लोकांनी, ग्रुपनी, खूप खूप चांगलं केलं आहे. Thank you so much.
छान उपक्रम दीपिका मॅडमने घेतलेला आहे आणि मी कार्यक्रमामध्ये आनंद घेत होतो आणि मला माझा भूतकाळ आणि आत्ताचा काळ, आता इथे जे काही कलाकार आहेत की ज्यांनी स्टेज गाजवलेले आहेत आणि एक वेळ पुण्यामध्ये ज्यांनी धमाल उडवलेली आहे, असे कलाकार इथे एकत्र आलेले आहेत आणि इतर व्यवसायामुळे म्हणा किंवा हौशी कलाकार असल्यामुळे जो आपल्याला मधला वेळ त्यांना देता आला नाही, तो आता या वयामध्ये त्यांनी दिलेला आहे आणि त्यांना असं उत्कृष्ट व्यासपीठ दीपिका मॅडमनी उपलब्ध करून दिलेलं आहे. मी त्यांच्या संपूर्ण सांस्कृतिक मंडळाचं आणि त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
मी तुळशीराम मुलीचा, विश्व हिंदू परिषद पूर्व विभागाचा मी अध्यक्ष आहे. कटारिया मॅडम मला ओळखतात, दीपिका मॅडम, आणि त्यांनी बोलवल्यामुळे मी आज इथं आलेलो आहे. माझे मित्र मदन डांगी आणि मी यांचे कार्यक्रम आम्ही आधीपासून पाहतो. फार उत्स्फूर्त आणि चांगले असतात, महिलांना प्रोत्साहन देणारे असतात. ते पाहण्याकरता, त्यांना प्रोत्साहन देण्याकरताच आम्ही आज इथे आलेलो आहोत. त्यांना त्यांचे फार फार आभारी, धन्यवाद.
कोठारीकर, सामाजिक क्षेत्रात काम करते आणि मी कवयित्री पण आहे. गेले 3 वर्ष राष्ट्रीय सेवा साहित्य याच्यामध्ये दीपिका कटरे मॅडमशी मी संपर्कात आहे. 3 वर्षाचा खूप खूप आनंद, उत्साह जोश या कार्यक्रमामध्ये असतो. आणि महत्वाचं म्हणजे खालच्या स्तरापर्यंत ज्या महिला आहेत, विविध कला क्षेत्रातील महिलांना त्या एकत्र करून हा आनंद ते द्विगुणित करतात. आणि साहित्य सेवामध्ये नुसतं महाराष्ट्राचीच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा साहित्यिक कविगण येतात. मी खरं तर कवयित्रीच आहे आणि माझ्या बऱ्याच कविता मी पुढे हे करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मधुसूदन घाणेकर. अनेक क्षेत्रामध्ये माझे जवळ 300 विश्वविक्रम आहेत. आज आवर्जून या कार्यक्रमाला आलो. दीपिकाचे पण मी अनेक वेळा कविता ऐकलेल्या आहेत आणि तिचा उत्साह खूप वाखाणण्यासारखा आहे. आणि आता जो कार्यक्रम मी पाहतोय याच्यामध्ये नवीन यंगस्टर्स आहेत. किशोर कुमारनी की एक काळ गाजवला तर त्याचे गाणी किंवा आणखीन काय एक दोन जी गायक आहेत 90च्या काळातली, त्यांची गाणी फार अप्रतिम पद्धतीने त्यांनी सादर केलेली आहेत. आणि खऱ्या अर्थानं आजचा जो कार्यक्रम आहे, आज आणि उद्या पण आहे, तो खऱ्या अर्थाने राष्ट्रीय एकात्मतेचा आहे. जात पात धर्म वय सगळ्याच्या पलीकडे जाऊन हा कार्यक्रम तो आयोजित केलेला आहे. आणि त्यामुळे सामाजिक राष्ट्रीय एकोपा हा एक निर्माण होणं किंवा भारत हा संबंध जगात जागतिक पातळीवरती क्रमांक 1 वरती सांस्कृतिकदृष्ट्या जाण्याच्या दृष्टीने असे जे कार्यक्रम जे असतात ते निश्चित त्यासाठी उपयुक्त ठरत असतात. दीपिकाचं अभिनंदन. आणि आज जे जे गाणी सादर करतायत आणि हे पण पाहिलं की उत्स्फूर्तपणे स्वतःच्या वयाकडे लक्ष न देता, संकोच न करता गाण्यांवरती नृत्य पण जे केलं ते अतिशय बहारदार नृत्य होतं की आमच्यासारख्या सिनियर सिटीजनला सुद्धा तिथे जाऊन नाचावंसं वाटायचं, पण काय होतं की त्यांना उत्तेजन मिळणं जास्त महत्वाचं आहे. आम्ही आमचं व्यासपीठ करत असतो. आमच्या कवी मी स्वतः कवी पण आहे. पहिला विश्वकवी संघाचा मी अध्यक्ष होतो.